आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
कणना चौक सोलापूर येथील खंडोबा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. त्यावेळी महाप्रसादाचाही भाविकांनी स्वाद घेतला. ही पालखी सिद्धरामेश्वर मंदिरापासून सकाळी 10 वाजता निघाली होती. सिद्धरामेश्वर यांच्या दोन खाटी, खंडोबारायांचे दोन काठी व पालखी सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरापासून गौतम चौक ते कन्ना चौक इथपर्यंत मार्गस्थ झाले आणि फार पुरातन असलेले खंडोबाचे देवस्थान त्या ठिकाणी त्या पालखीची सांगता करण्यात आली. यावेळी सोलापूर शहरातील आसपास गावातील लोक पालखीमध्ये बहुसंख्य उपस्थित होते.
नमस्कार, मी नागनाथ शंकर मळगे, खंडोबा 218 साखरपेठ कन्ना चौक सोलापूर येथील खंडोबा देवस्थानचे पुजारी. आज मार्गशीर्ष महिन्याचे शेवटचा रविवार असल्यामुळे आज भाविकांसाठी आपण प्रसाद वाटप, सिद्धेश्वर मंदिरात सिद्धेश्वर महाराजांचे नंदीध्वज पूजन, तसेच आपलं पालखी मिरवणूक काढलेली आहे. हा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला चंपाषष्ठीपासून सुरुवात होणारे हा कार्यक्रम आज अमावस्याच्या आदल्या रविवारी हा समाप्ती कार्यक्रम करत असतो.
बरं, हे किती वर्षापासून इथं हे मंदिर आहे?
हा जवळजवळ म्हणजे आमची आठवी पिढी आहे.
आठवी पिढी आहे.
माझी आठवी पिढी आहे. मंदिराची स्थापना हे कागदोपत्री 1898पासून इथं आहे.
मी भीमाशंकर सोमप्पा माशा. दरवर्षीप्रमाणे यंदाही मानाचे दोन नंदीध्वज म्हणजे खंडोबाचे आणि सिद्धेश्वर महाराजांचे तीन काट्या, असं पाच काट्यांचे एकत्र आज सकाळी पूजा होऊन सुरुवात होऊन यात्रेला सुरुवात झाली. पालखी व काट्यांची मिरवणूक झाली.
जागरण गोंधळाचा कार्यक्रम
जागरण गोंधळ पण होतो तुमच्याकडे?
आज संध्याकाळी जागरण गोंधळ.
तुम्ही पुजारी आहात का? तुम्ही कुठून आलात?
आम्ही सोलापूरचेच आहे, नंदीध्वज सेवाधारी आहे आम्ही.
बर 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 किती वर्षापासून येता तुम्ही?
आम्ही गेली यात्रा सुरू झाल्यापासून येतो इकडं आणि येऊन सेवा, नंदीध्वजची सेवा करतो आम्ही.
बर बर देवाबद्दल तुम्हाला काय सांगायचं वाटतं?
इथे एक नंदीध्वज एक महिना आधी काढतात आणि त्याची पूर्ण सजावट करून त्याची पूजा केली जाते आणि आज शेवटचा समाप्तीचा दिवस, अशी पाच नंदीध्वज येऊन इथे पूजा केली जाते आणि या पूजेनंतर पूर्ण प्रदक्षिणा जी आहे मंदिराला, पूर्ण शंकरलिंग मंदिरापर्यंत आणि इकडे गौतम चौक ते कन्ना चौक या मार्गे असं पूर्ण प्रदक्षिणा केली जाते आणि चांगला उत्साह असतो, लोकांचे चांगले सहभाग आहे त्यामध्ये, या यात्रेमध्ये आणि लोक मस्त देवाला आपल्या भावनिक असतात, येतात, उत्साहाने येतात. धन्यवाद.
मी खंडोबा सेवेकरी बनसिद्ध शिवलिंग विभूते. सालाबादाप्रमाणे यंदाही खंडोबाचं जी यात्रा इथं भरती आहे दरवर्षी, आज समाप्ती होतं त्याचं. एकदम हर्ष उल्हासात सगळ्यांचं ह्याच्यानी भरपूर व्यवस्थित झाले, पार पडलेलं आहे. सगळ्या भक्तांचं, भावी भक्तांचं सगळ्यांचं प्रतिसाद चांगला भेटलेला आहे. तरी आज समाप्तीचं आता हे झालेलं आहे, समाप्ती पूर्ण झालेली आहे.
ओके.